पीक विम्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी समोर येत आहे, कारण आता सोमवारपासून म्हणजेच 15 सप्टेंबरपासून दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचे वाटप हे आता सरकारकडून सुरू करण्यात येत आहे. तर बघा सविस्तरपणे काय आहे माहिती. आता या पीक विम्यापासून, दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्यापासून कोणत्याही शेतकरी वंचित राहणार नाही याची आता सरकारकडून काळजी घेण्यात येणार आहे. तर बघा, दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्यासाठी लागणारा जो निधी आहे तो आता राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून मंजूर करण्यात आलेला आहे. तर इथं सविस्तरपणे बघा, खरीप हंगाम 2024साठी सरकारने आता 2308 कोटी रुपयाची जी मदत आहे ती आता मंजूर केलेली आहे. त्याचबरोबर बघा, खरीप हंगाम 2023साठी जवळजवळ 181 कोटीची जी लागणारा कोटीचा 181 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर रब्बी हंगाम 2023साठी 63 कोटी रुपयाची जी लागणारी मदत आहे ती केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने मंजूर केलेली आहे. त्यामुळे आता सोमवारपासून म्हणजेच 15 सप्टेंबरपासून उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो पीक विमा आहे तो जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सोमवारी 12 जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात जो आहे तो पीक विम्याचे वितरण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मंगळवारी 12 जिल्ह्यात आणि बुधवारी 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो आहे तो 2022 पासूनचा जो उर्वरित पीक विमा आहे तो वितरित करण्यात येणार आहे. आता यापासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची देखील काळजी आता सरकारकडून घेण्यात येणार आहे. त्यासाठी बघा, आता पहिल्या टप्प्यातील पीक विमा वाटपासाठी कोणत्या 12 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे ते आता आपल्याला सविस्तरपणे पाहायचं आहे. परंतु त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून आता तुमच्या खात्यामध्ये देखील कधी पीक विमा जमा होणार, कोणते 12 जिल्हे सोमवारी आता निवडले आहेत ते आपल्याला आता सविस्तरपणे पाहायचं आहे. तर कुठलाही वेळ न वाया घालवता आता व्हिडिओला आपल्याला सुरुवात करायची. त्याआधी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला पुढे बघूयात. पहिल्या टप्प्यातील पीक विमाच्या वाटपासाठी कोणत्या 12 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे तर आपण इथे सुरुवातीलाच पाहू शकता. सरकारकडून काय माहिती समोर आलेली आहे तर बघा, 2022 पासून जे 2025पर्यंत जो थकीत पीक विमा आहे त्याचे वाटप आता सरकारने सुरू केलेले आहे. मागील काही दिवसांपूर्वीच बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण करण्यात आले होते, मात्र बरेच शेतकरी अजून देखील पीक विम्यांपासून वंचित होते. त्यामुळे आता सरकारने परत एकदा पीक विम्याचे वाटप जे आहे ते सुरू केलेले आहे. म्हणजे सोमवारपासून आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो पीक विमा आहे तो वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठी सरकारनं 12 जिल्ह्यांची यादी देखील आत्ता जाहीर केलेली आहे आणि ते आपल्याला पुढे पाहायचेच आहे. परंतु आधी इथे बघा, सरकारनं असं देखील स्पष्ट केलं आहे की आता जो पीक विमा वाटप होणार आहे यापासून कोणीही वंचित राहणार नाही, कारण पाठीमागे पीक विमा शेतकऱ्यांना वाटप केला होता तो बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नव्हता. त्यामुळे बरेच शेतकरी सरकारवरती नाराज होते. त्यामुळे सोमवारी जो पीक विमा जमा होणार आहे यापासून आता कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही. तर आता लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. पीक विम्यासाठी सर्वात पहिला जिल्हा कोणता निवडलेला आहे? तर इथं बघा, पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यातील वाटपासाठी सरकारने सगळ्यात पहिला तो म्हणजे नांदेड जिल्हा निवडला आहे. नांदेड जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता सोमवार पीक विमा जमा होणार आहे. नांदेडमध्ये आता सोमवारी पीक विमा जमा करण्यासाठी जो लागणारा निधी आहे तो आता सरकारने मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर आपण दुसरा जिल्हा बघू शकता, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील पाठीमागील काही दिवसांपूर्वी तुरळक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो आहे तो पीक विमा जमा झाला होता. मात्र बरेच शेतकरी या पीक विम्यांपासून वंचित होते. त्यामुळेच आता सरकारनं दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याच्या यादीमध्ये संभाजीनगर जिल्ह्याची देखील निवड केलेली आहे. त्यामुळे संभाजीनगर जिल्ह्यातील देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो आहे तो खरीप रब्बी व 2022 पासूनचा जो थकीत पीक विमा आहे तो आता सोमवारी जमा होणार आहे. त्याचबरोबर तिसरा जिल्हा आता बघा, धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमीच म्हणावं लागेल, कारण आता थकीत पीक विम्याचे जे वाटप आहे ते सोमवारी धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे व धाराशिव जिल्ह्यातील कोणताही पात्र शेतकरी आता या पीक विम्यापासून वंचित राहणार नाही याची देखील आता सरकारकडून काळजी घेण्यात येणार आहे. तर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी. त्याचबरोबर आता पुढचा जिल्हा बघा, नंदुरबार जिल्ह्याची देखील आता सोमवारच्या पहिल्या टप्प्यासाठी पीक विम्याच्या वाटपासाठी जे आहे ते सरकारकडून निवड करण्यात आलेली आहे. तर नंदुरबार जिल्ह्यातील देखील आता सरसकट प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे शेतकऱ्यांनी नुकसान झाल्याची तक्रार केली होती अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता सोमवारी पहिल्या टप्प्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो आहे तो पीक विमा जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आता बघा, यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता सोमवारी पहिल्या टप्प्यातील पीक विम्याचे वाटप सुरू होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यासाठी देखील लागणारा जो पीक विम्याचा निधी आहे तो आता सरकारकडून मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता यवतमाळ जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता सोमवारी लवकरच पीक विमा जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता ही यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी आणि अतिशय आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तर त्याचबरोबर आता बघा, पहिल्या टप्प्यातील पीक विम्याच्या वाटपासाठी म्हणजे 15 सप्टेंबर सोमवारसाठी धाराशिव जिल्ह्याची देखील आता सरकारकडून निवड करण्यात आलेली आहे. म्हणजेच धाराशिव जिल्ह्यातील देखील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 2022पासून ते 2025पर्यंतचा थकीत पीक विमा जो आहे तो आता सोमवारी पहिल्या टप्प्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपण लक्षपूर्वक पुढे पहा, सांगली जिल्ह्याची देखील आता थकीत पीक विम्यासाठी निवड करण्यात आलेली आहे. म्हणजेच पहिल्या टप्प्यात निवड करण्यात आलेली आहे. 15 सप्टेंबर रोजी आता सांगली जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थकीत पीक विमा जो आहे तो सरकारकडून जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आपण पाहू शकता, सातारा जिल्ह्याची देखील आता थकीत पीक विम्यासाठी जे आहे ती निवड करण्यात आलेली आहे. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अतिशय आनंदाची बातमी म्हणावं लागेल, कारण मागील काही दिवसांपूर्वी तुरळक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो आहे तो पीक विमा जमा झालेला होता. बरेच शेतकरी सातारा जिल्ह्यातील बरेच शेतकरी अजून देखील या पीक विम्यांपासून वंचित होते. त्यामुळे आता सातारा जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यांचा आता कोणीही या पीक विम्यापासून वंचित राहणार नाही याची सरकारकडून काळजी घेण्यात येणार आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांची ज्यानं तक्रार केली होती अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता सोमवारी पहिल्या टप्प्यामध्ये जो आहे तो पीक विमा जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर बघा, आता अमरावती जिल्ह्याची देखील आता खरीप हंगामातील 2024च्या पीक विम्यासाठी 2308 कोटी रुपये जे मंजूर केले आहेत त्यासाठी आता निवड करण्यात आली आहे. तर बघा, आत्ताच आपण पाहिलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये आता सोमवारी जो आहे खरीप हंगाम 2024, खरीप हंगाम 2023 आणि रब्बी हंगाम 23-24साठीचा जो पीक विमा आहे तो मंजूर केलेला आहे आणि सोमवारी या आपण आत्ताच पाहिलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये तो तो जमा होणार आहे. ही आता शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. तर तुम्ही म्हणाल राहिलेल्या बाकीच्या जिल्ह्यांमध्ये, तर बाकीच्या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना अजिबात काळजी करायची गरज नाही, कारण दुसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मंगळवारी म्हणजे 16 सप्टेंबर रोजी जो आहे तो पीक विमा जमा करण्यात येणार आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते कोणते 12 जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये मंगळवारी जे 16 सप्टेंबर रोजी जे आहे ते पीक विमा जमा करण्यात येणार आहे ते आपण सविस्तरपणे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमच्या जिल्ह्यात पीक विम्याचे वाटप हे कधी सुरू होणार आहे.